आणि समाजातली कोणतीही मागणी ही कायद्याच्या चौकटीत बसणारी असली पाहिजे. शिवाजी महाराजांचे 18 पगड जातीचे मावळे हे एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत, अशी स्थिती महाराष्ट्रामध्ये उद्भवायला नको, असं म्हटलंय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. नवी मुंबईमध्ये आज एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याच कार्यक्रमामध्ये गृहमंत्री बोलत होते. खरं तर गेल्या 9 दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या बाबतीत राज्य सरकार काही भूमिका घेते का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र जीच माहिती समोर येते किंवा जी मागणी समोर येते ती मागणी ही कायम कायद्याच्या चौकटीत बसणारीच असली पाहिजे, असं गृहमंत्र्यांनी म्हटलंय.
मी मुख्यमंत्री असताना आपण मराठा समाजाला आरक्षण दिलं. देशामध्ये मराठा आरक्षण एकमेव आरक्षण होतं की जे उच्च न्यायालयात आपण टिकवून दाखवलं. जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो सर्वोच्च न्यायालयात देखील ते टिकलं. दुर्दैवाने त्यानंतर ते टिकू शकलं नाही. पुन्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये 10% आरक्षण आपण दिलं. दरम्यानच्या काळामध्ये माननीय मोदी साहेबांनी EWSचं आरक्षण दिलं, त्याचाही फायदा मराठा समाजाला मिळत होता. परंतु सातत्याने वेगळ्या आरक्षणाची मागणी असल्यामुळे शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आपण 10% आरक्षण दिलं. आज वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या होत आहेत. मी असं म्हणणार नाही की मागण्या चूक आहेत, पण आपल्याला एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठलीही मागणी आपण जी करतोय ती कायद्याच्या चौकटीत बसली पाहिजे. अन्यथा एखादा निर्णय आपण घ्यायचा आणि तो कायद्याच्या चौकटीत बसला नाही म्हणून तो निर्णय न्यायालयाने रद्दबादल करायचा, अशा प्रकारची वारंवार एक प्रकारची पिळवणूक, एक प्रकारची फरफट ही मराठा समाजाची होता कामा नये. आणि म्हणून आज या माध्यमातून मार्ग काढण्याचा प्रयत्न आमचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, 18 पगड जातीतले मावळे एकमेकांसमोर उभे आहेत, एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. अशा प्रकारचं चित्र या महाराष्ट्राला भूषणावं नाही, ते उभं होणं योग्य नाही, ते उभं होऊ नये असा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आमच्या सरकारचं एक कमिटमेंट आहे की मराठा समाजाचे अधिकार प्रोटेक्ट झाले पाहिजे, त्यांचं आरक्षण मिळालं पाहिजे. जे आम्ही दिलेलं आहे ते आम्ही न्यायालयात टिकवलेलं आहे. आजही पोलीस भरती झाली, मला सांगताना आनंद वाटतो, मी आत्ता जवळपास 25,000ची पोलीस भरती केली. त्या पोलीस भरतीमध्ये 10% आरक्षणाप्रमाणे आमच्या मराठा तरुणांना पोलीसमध्ये नोकऱ्या मिळाल्या, ते आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता कोणाचं म्हणणं वेगळं असू शकतं, कोणाचं वेगळं असू शकतं, पण आमचा प्रयत्न सरकार म्हणून हा आहे की मराठा समाजाचे हक्क मिळावे आणि त्याचवेळी कुठेही समाजात दुफळी निर्माण होऊ नये या दृष्टीनं आपला सातत्याने प्रयत्न आहे.